नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येत आहे. दोन नेत्यामध्ये संघर्ष पेटल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. निवडणुका होण्याआधीच शिवसेना शिंदे गटामध्ये अमरावतीत धुसफूस असल्याची मोठी चर्चा होत आहे. अमरावतीमधील शिंदे गटातील दोन नेत्यांमध्ये संघर्ष सुरू झाल्याची चर्चा एका वाढदिवसाच्या बॅनरवरून रंगली आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवरून शिवसेना उपनेत्या प्रीती बंड यांचा फोटो गायब आहेत. प्रीती बंड यांनी काही महिन्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्याआधी ज्ञानेश्वर धाने पाटील यांचा पक्षप्रवेश झाला होता. पाटील यांच्या बॅनरमधून प्रीती बंड यांचा फोटो गायब असल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. यावरून शिंदे गटात धुसफूस असल्याचं देखील चित्र आता समोर येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.